नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण छोट्या मोठ्या भुकेसाठी म्हणा किंवा चहाबरोबर खाण्यासाठी असे छान असे बिस्किटं बनवणार आहोत घरच्या घरी, ज्याला नानकटाई बोललं जातं. त्यासाठी काय केलेलं आहे माहिती आहे, परातीमध्ये आपण तूप घेतलेलं आहे. सॉरी, तूप नाही आहे, मी इथे डालडा घेतलेला आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. डालडा मी थोडासा आता फ्रीजमध्ये ठेवलेला घट्ट होता, त्याच्यामुळे मी तो थोडासा गरम करून थंड करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्येच टाकलेली आहे पिठी साखर. ही पिठी साखर ही माझ्याकडे ऑलरेडी बनवली आहे, त्याच्यामुळे ह्याचं प्रमाण कसं आहे, जेवढी एक वाटी तूप घेतला ना तर एक वाटीच पिठी साखर घ्यायची आहे, किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता प्रमाण पिठी साखरेचं. आणि छान आता आपण तुपामध्ये पिठी साखर ही छान म्हणजे आपण फेटून घ्यायची आहे, हाताच्या साहाय्याने म्हणा किंवा बाउलमध्ये वगैरे घेत असाल तर आपण विस्करच्या साहाय्याने असं मस्त असं फेटून घ्यायचं आहे. थोडीशी नंतर ती घट्ट होत जाते, किंवा म्हणजे आता ती पिठी साखर आहे चांगली मेल्ट व्हायला पाहिजे ना, त्यासाठी छान मस्त असं आपण इथे फेटून घ्यायची आहे. आता इथे बघा मस्त असं फेटून झालं आहे आणि इथे बघा त्याचं टेक्स्चर पूर्ण एकदम घट्ट झाले, सुकली पूर्ण ती पिठी साखर. आता याच्यात आपण टाकणार आहोत मैदा, तोही एकच वाटी घेतलेला आहे मैदा. तो आता पहिले आपण चाळून घेऊया, चाळणीमध्ये चाळूनच टाकायचा आहे. एका वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे, बाकी जास्त असं हे घ्यायचं नाही आहे. आता हा मस्त चाळून घेतलेला आहे, जेणेकरून याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं गुठळ्या किंवा घाण काही नसू दे त्यासाठी. त्याच्यानंतर आता ही छोटी वाटी आहे एकदम, त्याच्यासाठी मस्त खुसखुशीत व्हायला पाहिजे ना, त्यासाठी आपण बारीक रवा घेतलेला आहे, किंवा जाडाही घेतला तरी चालेल, फक्त रवा टाकायचं जेणेकरून मस्त आतून ते खुसखुशीत होतात. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, त्याच्यात थोड्याशा गुठळ्या वगैरे मोडून घेतलेल्या आहेत, जो साखरेचा आणि तुपाचा झाला होता ना. आता इथे मी कोमट दूध घेतलेलं आहे बघा छोटी वाटी, आणि त्याच्यामध्ये केसर टाकलेलं आहे चिमूटभर. आता हे दुधाचं आणि केसरचं जे आपण जे पाणी आहे दूध आहे ना आपण केसरवालं, ते सगळं ओतून घ्यायचं आहे आणि मस्त असं मिळून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट असतानाच आपण किंवा हाताला वगैरे सोसेल ना एवढंच आपण घ्यायचं आहे आणि छान मिक्स करायचं आहे. मी ते मस्त मिक्स करून घेते आणि त्याचा आपला मस्त असा गोळा व्हायला पाहिजे. छान मळून घ्यायचं आहे, जेवढं चांगलं मळाल ना तेवढं त्याचे मस्त आपलं त्याला रेस्ट वगैरे द्यायची नाही आहे, त्याच्यासाठी चांगलं मळून घ्यायचं आहे मस्त खुसखुशीत होण्यासाठी. छान मळलं गेलंच पाहिजे मस्त असं. आता इथे बघा छान मस्त असा गोळा तयार झाला आहे आपला, जास्त कडकही नाही आहे, जास्त मऊही नाही आहे, मऊ ठेवायचंच नाही आहे आणि जास्त एकदम कडकही करू नका, म्हणजे ती बिस्किटं आपली खूप कडक कडक होतील त्यासाठी. आता इथे मस्त मळून घेतलेलं आहे चांगलं असं. बाकी इथे तेलाचा तुपाचा वापर नंतर करायची काहीच गरज पडत नाही, पहिले आपलं लावलेलं आहे ना त्याच्यामध्ये भरपूर होऊन जातं ते. आता ह्याच्यातला छोटं छोटं पोर्शन घ्यायचं, तुम्हाला जेवढे घ्यायचं आहे म्हणजे तुमच्या अंदाजाने घ्या. मी इथे एक छोटासा गोळा घेतलेला आहे मस्त असा, छान गोल करून घ्यायचा आहे.
आणि त्याच्यानंतर थोडासा आपण प्रेस करायचा आहे, कारण का आपण ते नानकटाई बनवतो आहे ना, त्यासाठी थोडासा प्रेस करा. हा एवढाच नाही ठेवायचा आहे. आता हे बघा, मस्त मी इथे 5-6 गोळे करून घेतलेले आहेत आणि थोडासा प्रेसही करून घेतलेला आहे. आता त्यावर लावण्यासाठी आपण हे बदामाचे काप आहेत, जे एका बदामाचे 2 काप केलेले आहे उभ्या ह्याच्यामध्येच, ते मधोमध लावायचं किंवा चारोळी असेल तर तेही लावू शकता तुम्ही, किंवा आतमध्ये टाकला तरीही चालेल, पण वरतून दिसायला मस्त वाटतं ना, त्यासाठी मी लावते. आणि थोडंसं आपण प्रेस करायचं जेणेकरून ते चिपकतील, निघणार नाही. अशा पद्धतीने मी सगळे करून घेतलेत. आणि आता याला आपण एअर फ्रायरमध्ये फ्राय म्हणजे आपण मस्त असं कुक करून घ्यायचं आहे. तुम्ही डीप फ्राय करू शकता तुपामध्ये वगैरे, पण मी इथे एअर फ्रायरमध्ये करून घेते मस्त असे. आता हे आपले झाले गोलवाले. अजून एका शेपमध्ये दाखवणार आहे तुम्हाला. आता हे ठेवूया एअर फ्रायर आणि त्याचं आता टेम्परेचर ठेवायचं आहे 180 डिग्री सेल्सिअसला. 180 डिग्री सेल्सिअसला आपण 10 मिनटे ठेवायचं आहे. बरोबर 10 मिनटामध्ये आपलं ते होऊन जाणार. तोपर्यंत मी दुसऱ्या शेपसाठी काय केलं आहे, बाकीचा जो गोळा होता ना तो सगळा लाटून घेतलेला आहे. थोडासा जाडसरच लाटायचा आहे, जसं मोठा पराठा वगैरे लाटतो ना तशा ह्याच्यामध्ये. आणि आता माझ्याकडे इथे हार्ट शेप आहे ना, त्याचा मी ते साचा आहे, त्याच्यामुळे त्याच्या ह्याच्यामध्ये कुकी बनवते आपण मस्त हे नानकटाई आपली. आता हे सगळं मस्त थोडंसं प्रेस करायचं, नंतर काढून घ्यायचं आहे. आणि आता नंतर सगळे आपण मी आता सगळे काढून घेते बघा. एका ह्याच्यात जेवढे होतील तेवढे काढायचे. त्याच्यानंतर बाकीचा जो साईडचा जो भाग बघा, आता हा साईडचा भाग आहे ना, हा सगळा पुन्हा नंतर आपण गोळा करून पुन्हा थोडंसं लाटून त्याचे आपण पुन्हा बनवू शकतो. बघा एवढं थिकनेस थोडासा पाहिजे, एकदमही पातळ नको आहेत ना. आता हे सगळे मी करून घेतलेले आहे, त्याच्यावरही बदामाचे काप लावलेले आहेत. तोपर्यंत इकडे आपलं मस्त 10 मिनिटामध्ये कुकीज आपल्या नानकटाई तयार झालेले आहेत. मस्त असं ब्राउनिश कलर आलेला आहे वरतून. आणि बाकीचेही मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. जे हार्टवाले आहेत ना ते सुद्धा दिसायला किती भारी वाटत आहेत ना, आणि मस्त बेक झाले आपले. मस्त असं छोट्या मोठ्या भुकेसाठी, चहाबरोबर खाण्यासाठी, टी टाईमसाठी आपल्या छान असे इथे नानकटाई तयार आहेत. कसा वाटला मग? मस्त ना, भारीच आहे, एक नंबर झाले आहेत. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटू आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.